जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा म्हणजे महाकुंभ मेळावा. येत्या 13 जानेवारीपासून उत्तर प्रदेशमधील प्रयागराज इथं हा कुंभ मेळावा सुरू होणार आहे. या कुंभमेळ्यामध्ये सुमारे कोटींच्या घरात लोक सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जाते. या महाकुंभात ऋषी मुनींच्या आखाडे देखील लोकांना पाहायला मिळणार आहेत. याच कुंभमेळ्यामध्ये नागा साधू हे मुख्य आकर्षण असतील, पण विशेष आकर्षण असेल ते म्हणजे कुंभमेळ्यात महिला नागा साधू देखील असणार आहेत. खरं तर महिला नागा साधूंविषयी फार कमी माहिती उपलब्ध असते. जसं पुरुष नागा साधू असतात तशाच महिला देखील नागा साधू असतात. महिला नागा साधू बनून आपलं संपूर्ण आयुष्य ते ईश्वराच्या सेवेत समर्पित करतात. या महिला नागा साधू कशा असतात, त्यांचं आयुष्य कसं असतं, फक्त कुंभमेळ्यामध्येच दिसणाऱ्या या महिला नागा साधू नंतर कुठं जातात आणि महिला नागा साधू बनणं इतकं कठीण का मानलं जातं, पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहताय LagavBatti. खरं तर सुरुवातीला महिलांना नागा साधूंना महाकुंभ मेळ्यात समाविष्ट करून घेण्यासाठी विरोध झाला होता, पण 2013 मध्ये महिला नागा साध्वींना स्नान आणि आखाडा बनवण्याची परवानगी देण्यात आली. असं म्हटलं जातं की महिला नागा साधू बनणं हे सोपं काम नाहीये. महिला नागा साधू बनण्याची प्रक्रिया ही खूप कठीण मानली जाते. महिला नागा साधूंना त्यासाठी खूप कडक तपस्या कराव्या लागतात. याच दरम्यान त्यांना काही नियमांचं पालन देखील करावं लागतं. जसं की जर एखाद्या महिलेच्या मनात नागा साधू बनण्याची इच्छा निर्माण झाली तर तिला पहिल्यांदा कमीत कमी 6 ते 12 वर्ष ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. त्या फक्त भीक मागून जगतात आणि दिवसातनं एकदाच अन्न खातात. महिला साधू खाटांवर किंवा बेडवर झोपू शकत नाहीत आणि त्यांना एकमेव निवारा गवत किंवा पेंढा असतो. 6 वर्षानंतर जेव्हा त्यांना या जीवनाची सवय होते तेव्हा जिवंतपणी आपल्याच हाताने आपलं पिंडदान त्यांना करावं लागतं. पिंडदान केल्यानंतर त्या मुंडन करतात आणि तर्पण देतात. यानंतर त्यांचे गुरु त्यांना नागा साधू ही पदवी देतात. यानंतर ती पुढील 6 वर्ष आपलं शरीर उष्णता, थंडी आणि पाऊस अशा सर्व प्रकारचं हवामान सहन करण्यास सक्षम बनवण्यास घालवतात. ज्या महिलेला नागा साधू व्हायचं असतं त्या महिलेच्या आधीच्या जीवनाबाबत तिच्या गुरूंकडनं संपूर्ण माहिती घेतली जाते. त्या महिलेला हे सिद्ध करावं लागतं की तिला कुटुंब आणि समाजाशी कोणताच मोह नाही, ती फक्त देवाच्या भक्तीमध्ये राहण्यासाठी तयार आहे. या गोष्टीची शहानिशा केल्यानंतर महिलेला नागा साधू बनण्याची दीक्षा दिली जाते. महिलेला नागा बनण्यापूर्वी जिवंतपणी आपल्याच हातानं आपलं पिंडदान करावं लागतं आणि तर्पण करावं लागतं. पिंडदान केल्यानंतर या महिलेचा बाहेरील जगाशी संबंध संपूर्णपणे तुटतो असं मानलं जातं. नागा साधू बनल्यानंतर महिलांचं आयुष्य कसं असतं? या महिला नागा साध्वी झाल्यानंतर आखाड्यातील साधू संत यांना माता म्हणतात. आखाड्यात त्यांना पूर्ण मान सन्मान मिळतो. त्यांना युद्ध कौशल्य दिलं जातं. हत्यार बाळगण्याची परवानगी देखील दिली जाते. जसं पुरुष नागा साधू हे अंगावरती कोणतंही वस्त्र घालत नाहीत, मात्र महिला नागा साधूंना अंगावर वस्त्र घालण्याची परवानगी असते.
महिला नागा साधूंना काषाय वस्त्र परिधान करण्यास सांगितलं जातं. हे भगवं वस्त्र शिवलेलं नसतं. संपूर्ण अंग झाकल्यानंतर त्याला फक्त एक गाठ मारली जाते. सार्वजनिक ठिकाणी शरीर झाकून ठेवणं गरजेचं असतं, त्यामुळे हे वस्त्र परिधान केलं जातं. फक्त आखाड्यात त्यांना नग्न राहण्याची परवानगी असल्याचं सांगण्यात येतं. बाकी पुरुष नागा साधूप्रमाणे त्यांना नग्न बाहेर राहता येत नाही. सार्वजनिकरित्या नग्न राहण्याची परवानगी मिळालेली साध्वी ब्रह्मागिरी ही एकमेव महिला साध्वी होती. त्यानंतर कोणत्याही महिला नागा साधूला नग्न राहण्याची परवानगी दिली गेली नाही. महिलांचा सन्मान आणि सुरक्षेचा प्रश्न लक्षात घेऊन त्यांना निर्वस्त्र राहण्याची परवानगी नाकारण्यात आली. महिला नागा साधूंमध्ये मोठ्या प्रमाणावरती विदेशी महिला देखील सहभागी होताना दिसतात. नेपाळ आणि इतर देशांमधून आलेल्या महिला साधू भारतीय साधू परंपरा अवलंबून साध्वी बनतात. त्या कपाळावरती टिळा, भस्म आणि अंगावरती दाट दाट केसही ठेवतात. महिला नागा साधू या कधीही कुंभ मेळाव्या व्यतिरिक्त बाहेरच्या जगात फारशा दिसत नाही. जेव्हा कुंभमेळा भरतो तेव्हा त्या त्यांच्या आखाड्यांजवळ असलेल्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी येतात. फक्त कुंभमेळ्यातच दिसणाऱ्या या महिला नागा साधू नंतर कुठं जातात याबाबत अनेकांच्या मनात प्रचंड कुतूहल असतं. तर कुंभमेळाव्यानंतर या महिला नागा साधू या जंगलांमध्ये किंवा आखाड्यात राहतात. हे सगळं जाणून घेतल्यानंतर लक्षात येतं की महिला नागा साधू होणं आणि त्यासाठी द्याव्या लागणाऱ्या अनेक कठीण परीक्षा पाहिल्यानंतर लक्षात येतं की सोपं नसतं महिला नागा साधू बनणं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.